नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हरतालिका बघा येत्या 20 ऑगस्टला मंगळवारी येत आहे. हरतालिका सर्व स्त्रियांना अतिशय हा आवडीचा दिवस असतो. वटपौर्णिमा जशी आपण आनंदाने साजरी करतो तितकाच उत्साह हरतालिकेच्या दिवशी सगळ्या स्त्रियांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर हरतालिकेचं व्रत कोण कोण करू शकतं, व्रताच्या बाबतीत कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाही, व्रताचा उपवास कधी धरायचा कधी सोडायचा, त्यानंतर हरतालिकेच्या दिवशी कुठल्या नियमांचे पालन आहे आणि कुठल्या चुका आपल्याकडून होऊ द्यायच्या नाही, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, हरतालिकेचा उपवास तुम्ही करताय तर अजिबात काही चुका करायच्या नाही, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण आता ती नियमांनी करा. आणि हरतालिका हा सण जो आहे विशेषतः ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी स्त्रिया पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्य निर्जला व्रत करत असतात, म्हणजे पाणी न घेता या दिवशी उपवास करून ते व्रत करत असतात. या दिवशी बघा भगवान शंकरासोबत माता पार्वती सुद्धा पूजा केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं, हरतालिका व्रत कोण करू शकतात? हरतालिका व्रत हे अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी करू शकतात. त्यानंतर विवाह करायच्याच आहेत पण करायचं आहे. यासोबत विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकता. मी हा शब्द यासाठी घेते कारण बऱ्याचदा comment येतात की ताई मी विधवा आहे तर मी करू शकते, तर हो ताई तुम्ही सुद्धा करू शकता, असं काही नाही, कारण हे एक व्रत आहे, महादेवाचं व्रत आहे, हे भोलेनाथ आहे आणि ते असं नाही की नाही एक विधवा स्त्रीने हे नाही. मनोभावे आपल्याला आपल्या मनात इच्छा असेल ना तर प्रत्येकाने हे व्रत करावं. हरतालिका व्रत आहे ना, तुम्ही एकदा सुरू केले ना तर करू नये, ते कधी विसरू नये आणि हे व्रत दरवर्षी आपण केलेच पाहिजे. तर बघा, हरतालिका हे व्रत अतिशय असतं. अविवाहित पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी व्रत करतात. या दिवशी आपण भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. आता हरतालिका करण्याचे काही नियम आहे की जे आपल्याला पाळायचे आहे. काही गोष्टी काही चुका ज्या आहे तर त्या करायच्या नाही. सगळ्यात म्हणजे या दिवशी महिलांनी चुकून पण रंगाची साडी किंवा डार्क निळा रंग, हिरवा जो लांबून अगदी काळाच दिसतो असे काळे कपडे घालणं टाळलं पाहिजे, कारण हरतालिकेच्या सोबत त्यानंतर रंगाची टिकली, रंगाचे कानातले, कुठलेही आपण सौभाग्याचे अलंकार आहे तर ते आपल्याला या रंगाचे घालायचे नाही.
मंगळसूत्रामध्ये काळे मणी असतात ती गोष्ट वेगळी, पण इतर काही आपण जे तुम्ही हिरव्या बांगड्या घाला, लाल बांगड्या घाला, पण या रंगाचं सुद्धा तुम्ही दागिने वगैरे साडी ही घालायचं नाही. नंतर हरतालिकेच्या दिवशी व्रत अतिशय उशिरा, जास्तीत जास्त तुम्ही 12च्या आधी वगैरे हे व्रत करा. पहाटे आपल्याला लवकर उठायचं केल्यानंतर देवपूजा वगैरे करायची आहे आणि मग या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे, पूजा करायची आहे. पूजा जर खाऊन पिऊन उपवास करणार असाल तर उपवास करत असताना मीठ घातलेले पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. यानंतर तिखट पदार्थ खाऊ नये, तळलेले पदार्थ जे आहे ते चालत नाही. उपवास तुम्ही ड्रायफ्रूट, सुकामेवा, राजगिरा, फळ, जास्तीत जास्त फळ, फ्रेश फळांचा ज्यूस वगैरे या गोष्टी तुम्ही खा, जेणेकरून एनर्जी पण राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे हरतालिकेचा उपवास रात्री न त्याच दिवशी न रात्री न सोडता आपल्याला उद्यापन पण पूजेचं उद्यापन दुसऱ्या दिवशीच असतं. आणि उपवास हरतालिका गणपती गणेशाचं आगमन होत असतं. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला की जे काही आपण जेवण केलेले असते त्याने आपल्याला सोडायचा असतो. तर हे झाले उपवासाचे नियम. आता हरतालिकेच्या दिवशी बघा काही चुका पण करायच्या नाही, जसं की आपल्याला खूप वेळ वगैरे झोपायचं, स्त्रिया, आजारी लोक, लहान मुलांची मी गोष्ट करत नाही, पण व्यवस्थित ठणठणीत वेळ दुपारी वगैरे झोपू नये. त्यानंतर रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. या दिवशी स्त्रियांनी कोणाचा अपमान करू नये. त्यानंतर घरातील स्त्रियासुद्धा कोणी अपमान करू नये, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसा झोपणं टाळायचं आहे, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाशी फसवणूक करू नये. हरतालिका व्रताच्या दिवशी भलेही तुम्ही उपवास काय वगैरे, पण परान्न आपल्याला घ्यायचं नाही. आपल्या घरामध्ये जे काही अन्न वगैरे आहे तर ते त्यानंतर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये भांडणसुद्धा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा, नवरा बायकोसाठी हे व्रत आहे म्हणजे बायको नवऱ्यासाठी हे व्रत करत असते, तर त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त ज्या पतींसाठी आपण हे व्रत करत आहोत तर त्यांच्यासोबत सुद्धा भांडणं टाळले पाहिजे, कारण त्यांना नाखुश करून आपण एखादी गोष्ट प्राप्त करू शकत नाही. तर त्यामुळे या दिवशी शक्यतो भांडण नाही, क्लेश, वाद विवाद घरामध्ये होणार नाही, अशी परिस्थिती निर्माणच होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आपण व्रत पण करतोय तर शक्यतो कोणाशी बोलूच नाही. तर आता कळलं असेल तुम्हाला. बघा, उपवास हा आपल्याला हरतालिकेच्या संपूर्ण दिवस धरून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवासाला कुठले पदार्थ चालतात की जेणेकरून उपवास हा लागू पडतो, ते पण मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. अजून महत्त्वाची गोष्ट, हरतालिकेची जेव्हा आपण पूजा करू तर पूजेमध्ये पण गणपती बाप्पाची पहिले पूजा करायची आहे आणि आपण कुठली पूजा गणपती बाप्पाच्या स्मरणार्थ करत असतो आणि हरतालिकेची कथा वाचल्याशिवाय पूजा आहे तर ती पूर्ण होत नसते. तर त्यामुळे हरतालिकेची पूजा आपण जर तुम्ही मैत्रिणी मिळून करू शकतात, मंदिरामध्ये पूजा असते. आमच्या इथे पण बरेचसे जवळपासचे मंदिर आहे तर तिथे हरतालिकेची पूजा बाया स्त्रिया असं स्त्रिया सगळ्या ग्रुपने अशा पूजा करत असतात. त्याचा एक वेगळा पण आनंद असतो. मग पूजा झाल्यानंतर कथा वाचायची आहे. एका महिलेने वाचली, बाकीच्यांनी फक्त ऐकली तर तरीसुद्धा चालतं. आणि बघा, शक्यतो या दिवशी देवघरामध्ये दिवसभर तेवत राहील असा एक दिवा लावायचा आहे. कारण बघा, दिव्याच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यामधला अंधार दूर होत असतो, प्रकाश येत असतो. म्हणून जर तुम्ही हरतालिकेचं व्रत करताय, या छोट्या छोट्या नियमांचं पालन करा. फार असे काही नियम नाही आहे, फक्त काही गोष्टींवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, काही चुका होऊ द्यायच्या नाही. या महत्त्वाच्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेऊन नियमांनी व्रत केलं तर 100% या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर हरतालिका व्रताच्या दिवशी काय करावं काय नाही याची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.